नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर सुरू असलेली पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेवर प्रेक्षकांनी टीका केली आहे. पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका पुनर्विवाह करणाऱ्या आकाश आणि वसुंधरा यांच्या भोवती आधारित आहे. आकाश आणि वसुंधरा यांचा विवाह पार पडला असून वसुंधरा सासरी आली, मात्र तिची सासू जयश्री तिचा छळ करत असून या जयश्रीची नणंद आहे. नणंद जयश्रीचे कान भरते तर आकाशच्या लहान मुलीचाही वापर वसुंधरा आणि तिचा मुलगा बनीविरुद्ध करतात. आता मालिकेत आकाश वसुंधराने बनीचे ॲडमिशन एका मोठ्या शाळेत केले आहे. बनीच्या ॲडमिशनसाठी वसुंधराने पैसे जमवले, मात्र आकाश वडील म्हणून बनीची फी भरतो. त्यावर जयश्री वसुंधराला चांगली सुनावते. मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, आग लावालावीची सिरियल आहे ही. तर आणखीन एका युजरने लिहिले, किती घाण आहे ही मालिका. नंतर आणखीन एका युजरने लिहिले, सासू, तिची नणंद आणि चुन्नू मुन्नू याबद्दल राग येत असल्याने एका युजरने म्हटले. एका युजरने मालिकेत आता सकारात्मक ट्रॅक सुरू करावा अशी मागणी केली आहे. तर मंडळी, तुम्ही पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका बघता का हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.